या माहितीच्या विश्लेषणात स्वागत. आज आपण कोकणात जाणार आहोत, म्हणजे कोकणच्या हृदयातच डोकावणार आहोत.
हम्म.
तिथली संस्कृती, निसर्गरम्यता आणि खास करून रत्नागिरी, मग तो शिमगा उत्सव आणि देवीच्या पालखीचा सोहळा यावर आपलं लक्ष असेल.
बरोबर.
आपल्यासमोर कोकण, शिमगा आणि पालखीचा पारंपरिक सोहळा यावर आधारित माहिती आहे. तर कोकणाची परंपरा आणि निसर्गाचा जो अनोखा संगम आहे तो समजून घेण्याचा आजचा प्रयत्न.
हो, नक्कीच. कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? सह्याद्री आणि तो अथांग अरबी समुद्र.
बरोबर.
यांच्यामधला तो हिरवागार प्रदेश.
हम्म.
इथले समुद्रकिनारे, नारळी पोफळीच्या बागा हे तर आहेच प्रसिद्ध.
हम्म.
पण या माहितीमध्ये जसं म्हटलंय, खरी ओळख आहे ती इथल्या जिवंत लोकसंस्कृतीत. म्हणजे दशावतार, भजनं, जाखडी नृत्य यांसारख्या कला आजही अगदी उत्साहात सुरू आहेत.
हो.
आणि हो, इथली जी भाषा आहे, कोकणी मिश्रित मराठी, ती सुद्धा एक वेगळेपण जपून आहे.
अगदी. आता माहितीमध्ये रत्नागिरीवर विशेष भर दिला आहे. हे शहर ऐतिहासिक आहे.
हो.
निसर्गरम्यता तर आहेच, पण गणपतीपुळे मंदिर आठवतं लगेच. स्वयंभू गणेश आहे तिथे.
हो, गणपतीपुळे.
मग अ, ब्रह्मदेशाचा राजाचा थिबा पॅलेस आणि समुद्राजवळचा तो रत्नदुर्ग किल्ला, ही ठिकाणं म्हणजे रत्नागिरीची ओळखच सांगतात.
बरोबर. आणि अर्थातच हापूस आंबा.
हा. हा हा हा.
तो कसा विसरणार? जगात प्रसिद्ध आहे.
हो, हापूस तर आहेच. पण इथे एक महत्वाचा मुद्दा मला वाटतो, जो या माहितीतून येतो.
हं.
ही जी ठिकाणं आहेत ना, म्हणजे थिबा पॅलेस किंवा रत्नदुर्ग, ही केवळ पर्यटकांना आकर्षित करणारी स्थळं नाहीयेत.
अच्छा.
तर ती रत्नागिरीच्या इतिहासाचे आणि काय म्हणतात त्याला, सांस्कृतिक अस्मितेचे साक्षीदार आहेत. म्हणजे ते केवळ दगडविटा नाहीयेत.
हो, खरंय. त्या त्या काळाचं प्रतिबिंब आहे त्यात.
अगदी. आता येऊया कोकणच्या मोठ्या सणांपैकी एक होळीकडे. तिकडे शिमगा म्हणतात त्याला.
शिमगा, हो.
वसंत ऋतूचं आगमन आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून हा सण साजरा होतो.
हं.
माहितीनुसार होळीच्या आदल्या दिवशी होळी किंवा होळीकुंट उभारतात आणि मग ती पेटवतात.
हो.
आणि दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण, म्हणजे धुळवड. सगळीकडे मग पारंपरिक गाणी, नाच, ढोल ताशांचा गजर.
आणि जेवण.
हो, जेवणात पुरणपोळी, तळवलेले वडे, पिठलं भात असे खास पदार्थ. त्याची एक वेगळीच मजा असते.
बरोबर. आणि शिमग्याचं वैशिष्ट्य मला वाटतं हे फक्त रंगांपुरतं नाहीये.
नाहीये.
म्हणजे होळी पेटवणं, एकत्र येऊन जेवणं या विधींमधून एक सामाजिक एकोपा साधला जातो.
हम्म.
हे केवळ उत्सव नाहीयेत, तर समाजाला एकत्र आणणारे धागे आहेत, नाही का?
हं.
पिढ्यानपिढ्या चालत आलेले हे रिवाज परंपरांचं जतन करतात.
अगदी. नात्यांमधला ओलावा टिकवून ठेवतात.
बरोबर.
आणि शिमग्यानंतर लगेचच येतो तो देवीच्या पालखीचा सोहळा. अनेक गावांमध्ये ही ग्रामदेवतेची पालखी काढायची परंपरा आहे.
हो हो, प्रत्येक गावात जवळपास असतेच.
वर्णनानुसार देवीची सजवलेली मूर्ती किंवा तिची पालखी वाजत गाजत मोठ्या भक्तिभावाने संपूर्ण गावात फिरवतात.
हं.
टाळ, मृदुंग, झांज, शंख यांच्या गजरात भक्तगण अगदी तल्लीन होऊन नाचतात, गातात.
हो, आणि त्या पालखी मिरवणुकीत भजनं असतात, गोंधळ असतो.
हो.
लोक पारंपरिक वेशभूषा करतात, काही जण उपवास पण धरतात.
अच्छा.
आणि शेवटी मग महाप्रसाद वाटला जातो. अनेक ठिकाणी रात्री जागरण पण असतं.
खरंय. पण या पालखी सोहळ्याचा म्हणजे याचा गाभा काय आहे? ही फक्त एक मिरवणूक आहे का?
नाही, त्याहून खूप खोल अर्थ आहे याचा. ही पालखी म्हणजे अर्थातच ग्रामदेवतेवर असलेल्या लोकांची अढळ श्रद्धा.
हम्म.
पण त्यासोबतच ही एक सामूहिक अभिव्यक्ती आहे. म्हणजे गावाच्या एकतेचं प्रतीक आहे.
हो.
ही माहिती जसं सांगते, कोकणात ह्या परंपरा किती घट्ट रुजलेल्या आहेत याचं हे एकदम उत्तम उदाहरण आहे. इथे श्रद्धेसोबत सामाजिक बांधिलकी पण जपली जाते.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की कोकण आणि विशेषतः रत्नागिरी हे फक्त निसर्गरम्य ठिकाण नाहीये, तर संस्कृती आणि परंपरेचं एक जिवंत संग्रहालयच आहे ते.
अजिबात नाही. अगदी.
आहेतच, पण त्याहून जास्त ते तिथल्या लोकांची श्रद्धा, त्यांची एकजूट आणि त्यांची सांस्कृतिक ओळख दर्शवणारे महत्वाचे क्षण आहेत.
बरोबर. आणि या माहितीचा भर पारंपरिक कला आणि उत्सव जपण्यावर आहे हे अगदी स्पष्ट दिसतंय.
हम्म.
यावरून एक विचार मनात येतो, जो मला वाटतं महत्वाचा आहे या माहितीच्या आधारावर, की आजच्या या वेगवान जगात आणि बदलत्या जगात देवीच्या पालखीसारख्या श्रद्धा आणि समाजाला एकत्र बांधून ठेवणाऱ्या परंपरांचं भविष्य काय असेल?
काय? हम्म, बरोबर आहे.
त्यांचं स्वरूप बदलेल का, की त्या अजून घट्ट होतील? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.